पुण्याच्या लोहगाव परिसरातील राजाराम बापू पाटील अभियांत्रिकी कॉलेजच्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर आढळून आल्यामुळं मोठी खळबळ उडाली. खबरदारीचा उपाय म्हणून कॉलेज काही दिवस बंद ठेवण्यात आलं होतं. दरम्यान वन विभाग आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन केलं. अद्याप बिबट्याचा मात्र तपास लागलेला नाही असं सांगितलं जाते. मात्र या घटनेनं मोठी खळबळ उडाली. राजाराम बापू पाटील अभियांत्रिकी कॉलेजच्या परिसरामध्ये दाट घनदाट वस्ती आहे झाडांची. दाट झाडं झाडे असल्यामुळे या ठिकाणी बिबट्याला लपण्यासाठी जागा आहे. त्यामुळेच खबरदारीचा उपाय म्हणून सतर्कता पाळली जात आहे आणि या ठिकाणी इंद्रायणी नदी शेजारून वाहत असल्याने बिबट्याचा वावर या ठिकाणी येऊ शकतो, होऊ शकतो अशा स्वरूपाचा अंदाज वन विभागानेही व्यक्त केला असून त्या दृष्टीनं वन विभागाने सध्या रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले आहे.